नमस्कार, मी अजय बापूराव चव्हाण, शाखा तीर्थपुरी येथे ब्रँच मॅनेजर या पदावर काम करत आहे. मी जॉईन होऊन 9 वर्षे पूर्ण झाले. मी क्लर्क या पदावर काम करत होतो. त्यानंतर मला माझे काम चांगले असून संस्थेने वेळोवेळी मला चांगली जबाबदारी दिली. त्यानंतर मला कॅशियर या पदावर काम करण्याची संधी दिली. त्यानंतर शाखा व्यवस्थापक या पदावर मी जवळजवळ 6 वर्ष झाले काम करतो आहे. Venkatesh Multistate आल्यापासून मला खूप फायदे मिळाले आहेत. त्यामध्ये इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स असन, कुटुंबाला माझ्या पूर्ण हेल्थ इन्शुरन्स मिळाला. त्यानंतर संस्थेने आईवडिलांच्या तीर्थयात्रेसाठी स्कीम लॉन्च करून आईवडिलांना तीर्थयात्रेची जाण्याची संधी मिळवून दिली. त्याबद्दल Venkatesh Multistateचे मी त्या मनापासून धन्यवाद मानतो. आणि तसेच मुलांच्या शिक्षणासाठी असो, तो पण वार्षिक खर्च संस्था आम्हाला पुरवत असते. त्याचबरोबर व्यंकटेशमार्फत अजून नवीन नवीन स्कीम एम्प्लॉयसाठी प्रदान करते. त्यामध्ये एम्प्लॉय बेनिफिट स्कीम म्हणून एम्प्लॉयसाठी पेन्शन योजना लागू करून त्याच्यामध्ये जे एम्प्लॉय 10 वर्षाचे पुढील असतील त्यांच्यासाठी स्कीम चालू केली आहे. त्याबद्दल व्यंकटेशचे मी आभार मानतो.